हा बघा मित्रांनो, केशर आंबा आहे हा. आणि आता साधारण याची हाईट जर बघितली तर माझ्यापेक्षा हाईटला माझ्यापासून पण माझीच हाईट जवळपास सहा फूट आहे. म्हणजे आंबा जवळपास आठ ते नऊ फुटापर्यंत, दहा फुटापर्यंत आंबा गेलेला आहे. आणि आंब्याला आता कैऱ्या पण लागलेल्या आहेत. आता मे महिना संपून गेलेला आहे, आता हा जून महिना चालू आहे आणि अजून पण आंब्याला आंबे आहेत. तुम्ही या ठिकाणी इकडे बघू शकता. या झाडाला पण आता हा माझ्या हाईटचा आंबा आहे आणि याला अजून पण दोन कैऱ्या आहेत, इथे तुम्हाला दिसत आहेत.
रंग नाही ना, रंग डबल नाही ना हो, नाही
इथे पण हा छोटा आंबा आहे, याला पण अजून कैऱ्या आहेत. या झाडाला पण जर बघितलं तर इथे पण कैऱ्या वगैरे आहेत.
थोडंसं बी नाही देऊ शकत.
जर तुम्हाला आंब्याची लागवड करायची असेल, आंब्याचा बाग लावायचा असेल तर तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकतात किंवा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क साधू शकता. वेगवेगळ्या हाईटचे आंबे आहेत. इथे जर समोर बघितलं तर हे बघा मित्रांनो, इथे आंब्याला आंबे लागलेले दिसतात. आता हे जे रोपं आहेत मित्रांनो, हे इथे तुम्हाला इथे दिसतील कैऱ्या लागलेल्या. हे बघा, या आंब्याचे झाडं ठेवलेले आहेत आणि आंब्यांना कैऱ्या पण लागलेल्या आहेत. हे बघा मित्रांनो, इथं हे बघा, ह्या आंब्यांना मध्ये पर्टिक्युलरली हे बघा ह्या ठिकाणी पण दिसत आहेत, वरती दिसत आहेत. तर तिकडं समोर जर बघितलं तर या इकडं हे तिकडं तुम्हाला आंबे दिसतात.